raigad जिल्हा परिषदेचे माजी सभापती दिलीप भोईर उर्फ छोटम यांच्यासह सर्व एकवीस जणांना मुंबई उच्च न्यायालयाकडून दिलासा मिळालाय. alibag येथील सत्र न्यायालयानं सुनावलेल्या शिक्षेविरोधात ते उच्च न्यायालयात गेले होते. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की alibag तालुक्यातील चोंढी येथील व्हीटेक कम्प्युटर सेंटर संचालिका रुपाली थळे, त्यांचे पत्नी विजय थळे आणि त्यांच्या नातेवाईकांवर दिलीप भोईर आणि त्यांच्या साथीदारांनी हल्ला केल्याचा आरोप होता. या प्रकरणी मांडवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी पंचवीस आरोपींविरोधात दोषारोपपत्र दाखल केलं. या प्रकरणात दिलीप भोईर आणि इतर एकवीस जणांना alibag सत्र न्यायालयानं सात वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली होती. तेरा वर्षांनंतर या प्रकरणाचा निकाल लागला. तोपर्यंत दिलीप भोईर यांनी गरिबांचा कैवारी अशी एक वेगळी ओळख निर्माण केली होती. कोरोना काळात त्यांनी मोठं काम उभं केलं. वैद्यकीय मदत असो नाहीतर घरातली संपलेली रेशन, छोटम त्या काळात गरिबांचा रॉबिनहुड बनले होते. मध्यंतरी त्यांनी विधानसभा देखील लढवली. तिसऱ्या क्रमांकावर राहिलेले भोईर निवडणुकीच्या निमित्तानं घराघरात पोहोचले. जिल्हा परिषद लढण्याची तयारी करत असताना या जुन्या प्रकरणात ते जोरदार अडकले. alibag सत्र न्यायालयानं भोईर यांच्यासह एकवीस जणांना दोषी ठरवत सात वर्ष सक्त मजुरी आणि दंड अशी शिक्षा ठोठावली होती. अचानक घडलेल्या या घडामोडींनंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. भोईर समर्थकांना विश्वास बसत नव्हता, मात्र घटना खरी होती. सत्र न्यायालयाच्या या निर्णयाविरोधात भोईर यांनी मुंबई उच्च न्यायालयानं धाव घेतली. बुधवारी उच्च न्यायालयानं भोईर यांच्यासह अन्य सर्व एकवीस जणांना जामीन मंजूर केला.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.